आपणास ठाऊक आहे की अ, विद्यमान सरकार जे महायुतीचं सरकार म्हणतात त्या सरकारच्या सगळ्या नेत्यांनी निवडणुकीपूर्वी गोरगरीब शेतकऱ्यांना आश्वासन दिलं, तुमचा पीक विमा योजना मिळेल, तुमचा सात बारा कोरा. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जेव्हा प्रचाराला फिरत होते तेव्हा ते सगळ्यांना एकच सांगत होते, तुमचा सात बारा कोरा कोरा कोरा. आम्ही कोरा करू असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. पीक विमा योजना एक रुपया पीक विमा योजना बंद झाली. आता लाडक्या बहिणींचा अर्ध्या ख-, बरखास्त करून टाकलं त्या योजनेमधून. आता एकवीसशे द्यायचं तेही राहिलं. आमच्या सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही. शेतकरी उद्ध्वस्त होत आहे, आत्महत्या करत आहे. पण हे सरकार खोटं बोलून सत्तेवर आलं.
हे दोन माईक पकड इकडले.
काल मला विदर्भातला एक शेतकरी म्हणाला, साहेब तुमच्या समोर एक नारा बोलतो मी. म्हटलं काय नारा आहे तुझा? वारे माझ्या विदर्भाच्या पोरा, वारे माझ्या विदर्भाच्या पोरा, सातबारा कोरा तुझा खोटा रे नारा, सातबारा कोरा तुझा खोटा रे नारा. हा आता विदर्भाचा शेतकरी बोलतोय. इतके खोटी बोलणारी माणसं आज सत्तेवर आहेत आणि म्हणून हा आक्रोश आहे. हा ट्रॅक्टर मोर्चा म्हणजे शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. पश्चिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यात आज मोर्चा निघालेला आहे. बुलढाण्यामध्ये तेथूनचे आमचे संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जालिंदर बुधवान, आमदार सिद्धार्थ खरात या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा सुरू आहे. अकोल्यामध्ये देशमुख माननीय आमदार नितीन
क्वेश्चन कर पटकन, शॉर्ट कर, शॉर्ट क्वेश्चन घे, क्वेश्चन घे दुसरा.
साहेब, नेमक्या नेमक्या मागण्या काय काय साहेब?
दे-, बापू देशमुख त्यांच्या नेतृत्वाखाली, आणि आता इथं अमरावतीमध्ये माझ्यासोबत शिवसेनेचे उपनेते सूर्यवंशी आहेत, आमदार आहेत, आमचे लवाटे आहेत, माजी खासदार आहेत, महिला आघाडीच्या पदाधिकारी आहेत. इथं सगळे दोन्ही जिल्हा प्रमुख पराग गुडदे, मनोज कुडू, त्यामुळे तीन तिसरा हा हे तिघही आज इथं उपस्थित आहेत.
नेमकं प्रामुख्याने मागण्या काय तुमच्या?
मला वाटतं आता मी बोलतोय रामाची सीता काय विचारली तुम्ही? स्व सातबारा कोरा करा कोण म्हणाल होतं? तीच तर मागणी आहे ना. तुम्ही दिलेलं वचन पाळा, शेतकऱ्यांना रास्त भाव द्या, एम एस पी देणार होता तुम्ही. पीक विमा योजना एक रुपया बंद केली ती सुरू करा, सुरू करा. पीक विमा योजनेचे पैसे मिळाले नाहीत ते शेतकऱ्यांना द्या. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि म्हणून हा अमरावतीमध्ये तर ऐतिहासिक पहिल्यांदा ट्रॅक्टर मोर्चा निघालाय, प्रचंड आक्रोश दिसतोय. साती जिल्ह्यात सुरू आहे. आता हे लोण उभ्या महाराष्ट्रात पसरेल, एवढंच सांगतो या ठिकाणी.